गुंगारा देणारा आरोपी नवी मुंबईतून जेरबंद. बलात्काराच्या गुन्ह्यात सहा महिन्यांपासून गुंगारा देणाऱ्या संशयितास पोलिसांनी नवी मुंबईत बेड्या ठोकल्या. शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने सानपाडा भागात ही कारवाई केली असून त्यास उपनगर पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. भीमसिंग कबीर नायक उर्फ नाईक, वय चौतीस, राहणार आकृती सोसायटी, सानपाडा, नवी मुंबई असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. सहा महिन्यांपासून फरार असलेल्या भीमसिंगचा माग काढत पोलीस पथक त्यास कर्नाटकातील मूळगावी जाऊन रिकाम्या हाताने परतले होते. युनिटचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयित मुंबईत असल्याची माहिती मिळाल्याने तो पथकाच्या हाती लागला. नवी मुंबई भागात तळ ठोकत पथकाने त्यास सानपाडा येथील राहत्या घरात बेड्या ठोकल्या असून त्यास उपनगर पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. युनिटचे प्रभारी हेमंत तोडकर, सहाय्यक निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, जमादार बाळू शेळके, हवालदार प्रकाश महाजन, अतुल पाटील, मनोज परदेशी, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, अंमलदार सुनील खैरनार, प्रवीण वानखेडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. akp NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.